वाईज पहिलं ते, दुसरं ते, रिव्हिजन करताना सुद्धा अशीच करा, तुमचे मॅक्झिमम साधारणतः प्रश्न सुटतील. आणि त्यानंतर जर तुम्हाला वोकॅब करायची आहे तर वोकॅब वाचताना समानार्थी विरुद्धार्थीने सुरुवात करण्याऐवजी मी कंपल्सरी सांगेल, सगळ्यात पहिल्यांदा एक प्रकारे वाक्प्रचारांनी सुरुवात करा. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला म्हणी हा टॉपिक नंतर आला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आपला अलंकारिक शब्द हा एक प्रकारे तिसरा टॉपिक आला पाहिजे. आता नीट बघा, जेव्हा तुम्ही एवढं सगळं करतात तेव्हा तुमचं स्वतःचं शब्दरत्न, शब्दांचं भांडार मोठ्या प्रमाणात होतं आणि अल्टिमेटली मग तुम्हाला असणारे समानार्थी शब्द, त्यानंतर विरुद्धार्थी शब्द जे काही असतील, ठीक आहे, हे सर्व एक प्रकारे त्या त्या पद्धतीने सुटतात. म्हणजे मराठीचा अभ्यास करताना किंवा मराठी करत असताना ह्या गोष्टीकडे पाहिलं तर सफिशियंट आहे. आणि मगाशी जो मी मुद्दा मुद्दामून अर्धवट ठेवला तो म्हणजे काही जण वेळ नसल्यावर वोकॅब करतात, असं अजिबात करायचं नाही. वोकॅबला सुद्धा एक प्रकारे ऑलमोस्ट सेम वेटेज आहे. तर कृपया मी असं म्हणेन.